की ती बुद्धी ब्रह्म होते, ती देहाला शिवत नाही. इथे एक फल आहे. सुंदर विवेचन आहे माऊलींचं, सन्मात्रची. कारण जोकड सतच आहे. मग सतरूपाला ते कर्म जर ब्रह्माकार झालं तर ब्रह्म पण सतच आहे, मग सगळं सतच आहे. आणि सत म्हणजे सन्मात्र हो, सगळ्या सताची सगळ्या व्यापकाची अनुभूती घेतो. कर्म जेव्हा बुद्धीतून अलग होतं ते कर्म हरिओम तत्सतच्या विनियोगानं त्या ब्रह्माला समर्पित होतं, तर ते कर्म संचितात न जाता ब्रह्मस्वरूपाला त्या चित्ताला नेतं ब्रह्मस्वरूपाकडे. ह्या ओवीचा हा भावार्थ आहे. ह्या ओवीच्या शब्दानं, ह्या सत्संगाच्या द्वारे हृदया जेव्हा बोध अगाध साठला जातो तर वेद जीवाला ब्रह्मरूपता देतो. वेद काम करतो हा तुमचं, तुमच्या बुद्धीला ब्रह्मरूपतेचं फल आणून देतो. हे वेदाचं महान कार्य आहे. वेद म्हणजे गीता, गीता म्हणजे श्लोक, आणि श्लोक म्हणजे त्या ओवीचं फल. श्लोकाचा विस्तार म्हणजे ओवी. श्लोक कळत नाही ना गीतेचा, म्हणून त्या श्लोकाला घटून देण्यासाठी तेवढ्या तेवढ्या ओवीचा भावार्थ भगवंतानं माऊली ज्ञानोबारायानं स्पष्ट केला. आधी कृष्ण परमात्म्याच्या मुखातून ओवी आली 10,000 वर्षापूर्वी. ती ओवी श्लोक कळेना झाला, कारण तो श्लोक म्हणजे साक्षात वेद असतो. ते कळायला तेवढी बुद्धी समग्र पाहिजे, तेवढी पावर पाहिजे, तेव्हा श्लोकाचा भावार्थ त्या बुद्धीला कळतो. पण तशी बुद्धी कमतरता आहे, म्हणून भगवंताला प्रश्न पडला, 10,000 वर्षापासून मी वेदातून गीता काढली पण गीता पण समजेना झाली, मग गीतेचं आता काय करायचं? तर गीतेची भावार्थ दीपिका करायची, त्याच्या श्लोकाची मांडणी करायची, मराठी भाषा घ्यायची आणि त्या भाषेतून जगाला ज्ञान द्यायचं, हृदयाला पावन करायचं, मनाला सुखरूप करायचं, देहाला बाधित करायचं, आत्मारामाला प्रगट करायचं, अविद्येला भस्म करायचं, त्याला गीता म्हणायचं. कळालं? हे त्या श्लोकातून काढता येत नाही. म्हणून ओवीकडे मन जर आलं तर गीतेचं जे ज्ञान आहे, गीतेचे जे सुख आहे, ते आमचं आमचं रूप आहे, हे कळतं त्या बुद्धीला. मी ब्रह्म आहे, मी देह नाही. मग मी जर देहच नाही, मी अनात्माच नाही, मी परमात्माच आहे, तर केलेला कर्म मी का करता बनू आणि कर्माचा संबंध का धरू?
हे गीतेच्या भावार्थातून बुद्धीला जाग येते, त्याला म्हणतात पारायणाची रीती. कळालं? जागृती येते आणि मी जड नाही आणि मला जात वर्ण आकार रूप हे पण नाही. मला नाव आणि आकार मी धारण केलंय कारण अविद्येमुळे ते मला अहंभाव अविद्येनं दिला आहे. म्हणून मी नामरूपाकडे आले. नाम तर खोट आहे, रूप तर नष्ट होणार आहे, मग नामरूपाचा अभिमान का धरू? ही जाग बुद्धीला गीतेतून आली, साक्षांत कर्णानं दिली ही श्रवणाची भक्ती आज हृदयाच्या उंजळीत सहज प्रगट केली गुरूंना की जे नाम आणि रूप आहे हे रूप आणि हे नाम छाया ते तर मायेच आहे आणि माया तर मिथ्या खोटी आहे, काल्पनिक आहे. मग त्याला मी का धरू खोट्या वस्तूला, खोट्या रूपाला, खोट्या नामाला, मरणाऱ्या देहाला? शाश्वत नाही देह, जो नाशाकडे चाललाय ते मी नाही, मी अविनाशी आहे. ते पद का मी सोडलं? देहाकडला मन का जोडलं? मरणाऱ्या पदार्थाला माझं का म्हणलं? जाणाऱ्या देहाला तिथं आसक्तीचा अंकुर का पेरला? मी आणि माझं हे उत्पन्न का झालं देहामध्ये? मी देह आणि माझा देह ही जी भावना आहे ही घातक आहे. मी तर आत्माराम आहे. अहम ब्रह्मास्मी, अहम म्हणजे मी आणि मी ब्रह्म, अहम ब्रह्मास्मी. जर मी ब्रह्म आहे तर मी देह वाटतं का? अविद्येचं कार्य आहे ते, अविद्येची शक्ती येते, बुद्धीला देहाकडे नेते, देहाचा संबंध करून देते आणि अविद्या शांत होते. तशी भांडणारी बाई लोकांना त्रास देते आणि शांत होते.
हो माऊली, खरंच आहे.
हा भडा देहाकडे ओढती, देहाचा संबंध जोडती आणि मग ती शांत होती. तमोगुणी माणूस असाच असतो.
हो माऊली.
तो दुसरा आपल्याला बी घातक. कारण गुणाला धरणं म्हणजे अविद्येचा संग करणं आणि गुणाला सोडणं म्हणजे विवेकात येणं आणि गुणाचा पाठ करणं म्हणजे भगवंताचा स्पर्श भोगणं.
हो माऊली. किती छान.
व्यवहार आहे. मग व्यवहार हा मिथ्या आहे आणि अव्यवहार हे सत्य आहे आणि सत्य हे सत आहे आणि सत हे त्रिकालाबाधित आहे आणि ते सकर्म हे सतरूप कर आणि मला स्वीकार कर. कर्म ब्रह्माकार कर, माझी प्राप्ती कर. ही गीता सांगती हात वरी करून हरि ओम तत्सत. आहे याला नमन आहे त्या गोष्टीला.
हो माऊली. हा.
पण पण बुद्धीचा विकास नाही तिथं. नाही.
नाही, खरंच नाही. मग पण इच्छा जर असली ना.
ते कुठे ना
हा. हो.
हे जाणार आहे, त्याला माझं का म्हणायचंय? आणि जे मी आहे तिथून बाहेर का यायचंय? माझं पद ब्रह्मपद आहे, मी आत्माराम आहे, मी न जाणारा न येणारा, न मला जन्म न जल मृत्यू, न मला नाव न मला रूप, न मला कर्म स्पर्श करते, न मला पापाची गरज आहे, न मला पुण्याची गरज आहे. मी पाप पुण्याच्या पर्याय कर्माला धारण केल्यानंतर पाप पुण्य होतं, पण तेच कर्म हरिओम तत्सतचा विनियोग करून जर केलं तर कर्म ब्रह्माकार होतं आणि जगतातल्या सत्तेचं प्रगटीकरण होतं आणि ते चित्त सन्मात्र होतं. चौकडे मला त्याचं नातं दिसतं, मन तिकडे धावतं आणि जगताच्या भ्रमातून ते वाचतं, जगताचा बात करतं आणि त्या जगदीश्वराकडे ते सहज जातं. अभेदाचं नातं होतं, भेदाच्या नाचातून मन पावन होतं आणि सन्मात्र सत्तेकडे एक होतं आणि एका सत्तेला ते स्वीकारतं, नाना सत्तेला ते झुगारतं. हे गीतेचं फळ ते मन भक्त आणि द्वैताच्या कुशीतून अद्वैताच्या रिंगणात येतं आणि चौकडे व्यापकतेचा अनुभव घेतं. त्यांना सन्मात्र सत्ता म्हणतात. भगवंत म्हणतात तू सन्मात्र हो. दाविले ब्रह्माकारे ते गिळून होईजे एकसरे सन्मात्रची, ते गिळून होईजे एकसरे, हे सांगायचं राहिलं. सन्मात्र सांगितलं, एका शब्दाचा भावार्थ तुम्हाला मांडून दाखवला माऊलीनं, मी नाही, सन्मात्र. आता राहिलं गिळूनी, काय गिळूनी बघूया. चल पाठीमागे जाऊ. तरी ओंकार तत्कारे जे क्रम दाविले ब्रह्माकारे, जे कर्म करताना अंतःकरणामध्ये कर्माचा अहंकार टाकून, कर्माच्या फलाची वासना बंद करून, देहबुद्धीचा परित्याग करून, कर्म जेव्हा त्या इंद्रियाच्या द्वारे होतं, कर्मेंद्रियाच्या द्वारे होतं, तर ते कर्म ब्रह्मार्पण होतं. त्या कर्माला ओम तत्सत ह्या संकल्पाचा विनियोग होत, तेव्हा ते कर्म ब्रह्माकार होतं. मग काय होतं? ते कर्म दाविले ते ब्रह्माकार आहे, ठीक आहे, मग ते कर्म ब्रह्माकार होतं. ते गिळून होईजे एक सरे सन्मात्रची. गिळून म्हणजे ब्रह्माकार झाल्यावर सगळं जगत द्वैत संपलं ना अर्जुना. हो देवा, मग जे द्वैत तुला दिसलं होतं, तू जगताला मानलं होतं, देहाचा संबंध केला होता, तो टाक संपूर्ण, ते गिळून द्वैत टाक, द्वैताला गिळून एक सरे, सगळे भिन्न होईजे एक सरे. चार शब्द, ते गिळून होईजे एकसरे. एकसरे म्हणजे सगळ्यात मीच आहे, मलाच पहा, एकसरे. गिळून म्हणजे द्वैतानं जगत आणि जीवात्मा दोन केला. खूप काही सांगायला लागतंय ह्याच्यामध्ये, पण काय मांडू, कसं बोलू, भांबावून जातो जीव. खूप काही येतं बघा सागरासारखं, आणि तुम्ही रोज पाहता, मी चुकीचं बोलत नाही किंवा मला खोटा अहंकार तुम्हाला दाखवायचं नाही. ते गिळून होईजे एकसरे, हे चार शब्द आहेत की नाही सांगा. म्हटलं ते, ते म्हणजे जगत. ऐकता का मायाताई? अरे त्या शब्दाचा भावार्थ, तू ज्याला तेला स्वीकारलंस ना आणि मला सोडलंस ना, तर मला धरून घे, चित्तात्माला एक करून घे, आणि जे ते दिसते ते भ्रम भ्रम बाजूला करून घे. ते गिळून, गिळून म्हणजे जसं गोळी घेतली तापाची, मध्ये गेली गोळी राहिली का ताप गेली, गोळी संपली. कळाला दृष्टांत कळाला? हा, गोळी घेतली तर त्या गोळीनं शरीरातली ताप भस्म केली. तसं ज्ञानाची गोळी गिळली अद्वैताची, तर द्वैताचा जो ताप होता त्रिविध तो बंद झाला.
रामकृष्ण.
एका या हृदयातून म्हणजे साधक होतो. इथं वेदाचा वर्षाव झाला, अविद्येचा चिखल धुवून गेला आणि जीवात्मा परमात्मा झाला. वेद म्हणतात त्याला, मुक्ती म्हणतात त्याला, श्रवण भक्ती म्हणतात त्याला.
होईजे एक सरे. सांगा, हे शब्दाकडे कधी मला ते म्हणलंस ना, स्वीकारलंस ना, मग ते भ्रम आहे. मग तो भ्रम म्हणजे द्वैत आहे. आणि द्वैत म्हणजे जीव आणि जगत दोन झाले. जीवात पण मीच आहे, जगतात पण मीच आहे. जगताची उपाधी सोड, जीवाची उपाधी सोड, द्वैताला मोड आणि मला चित्त जोड. ते हे ऐका, ते गिळूनी होईजे एक सरे. ते म्हणजे देहदृश्य, त्याला बाजूला करणं. कशाला माझं माझं म्हणतो? का देहाचा संबंध करतो आणि कर्माला बुद्धी धारण करती? ते कर्म ब्रह्माकार करणं, त्या कर्माला ओम तत्सत लावणं. ते कर्म करता नाही, तू कर्माला पाहणार आहेस. तुझ्या सत्तेनं त्या कर्मेंद्रियाला ताकद येते, क्रिया होती, ती गुणाची शक्ती. हे जर कळून केलंस ते कर्म ब्रह्माकार झालं. त्या कर्मानं तुला ब्रह्मरूपता दिली. आणि जेव्हा मला न जाणता कर्म केलंस त्या कर्मानं तुला पाप पुण्याचं खातं करून दिलं. म्हणून पाप पुण्य खातं बंद करायचं असेल तर कर्म ब्रह्माकार कर आणि चित्त स्थिर कर, हृदयाला धैर्य धर आणि वासनाचा अंकुर बंद कर आणि जे दिसणारे दैत गिळून टाक. आणि जगतात मी आहे, माझ्यामुळे जगत आहे, आणि जगताचा संबंध सोडून जगतातल्या माझ्या पदाकडे ये. जगत म्हणजे मीच आहे, जगत नाहीच आहे. हे जेव्हा बुद्धीला कळतं तेव्हा ज्ञान जळल्या जातं, ते गिळून टाकल्या जातं आणि सन्मात्र सत्ता प्रगट होती. तर ती स्थिती तुझ्या बुद्धीला येते, म्हणून तुझी बुद्धी सन्मात्र होती, म्हणून तू सन्मात्र रूप हो असं अर्जुन मला भगवंत बोलतात. ही स्थिती माऊलीने सांगितली, मी नाही
रामकृष्ण हरिताई साष्टांग.
गिळून होई जे एक सरे. ते म्हणजे द्वैत. द्वैत म्हणजे दिसलेली एक भगवंताहून मानलेली भिन्न सत्ता, मग देहाची असो, दृश्य जगताची असो, या वृत्तीने दाखवलेल्या विषयाची असो, या तीन सत्ता आहेत आपल्या मेन मेन. सांग बरं प्रेरणा, तीन सत्ता. दृश्य म्हणजे ते जगत, ते दृश्य त्रिपुटीच्या माध्यमातून तिने दाखवलंय. पण जेव्हा त्रिपुटी जेव्हा उत्थान पावती तर अविद्येच्या पोटातून तिची उत्पत्ती, म्हणजे जेव्हा अविद्या जेव्हा कल्पित आणि खोटी मिथ्या आहे, तर त्या अविद्येच्या पोटातून निघालेली ही त्रिपुटी जेव्हा सत्य जगत कसं दाखवू शकाल? म्हणून ही त्रिपुटीने दाखवलं जगताचं स्थान हे जगत नसून फक्त भ्रम आहे. आणि जग हे देह हा त्रिपुटी दृश्याला वृत्ती देहाला माझं म्हणते, हे पण गहन स्थान आहे बुद्धीचं, तिथून निघत नाही ती. कळतं का तुला? देहाचा संबंध ज्या वृत्तीच्या संबंधानं झाला आणि ती वृत्ती नेती बुद्धी बुद्धी जाती, ती वृत्ती देहाकडे नेती मनाला.
करेक्ट आहे. भगवंताकडे जावं, भगवंताचं प्रेम यावं. भक्ती म्हणजे प्रेम आहे. मग जर प्रेम जर अधुरे आहे, एकदा देहाकडे येतं एकदा देवाकडे जातं, तर ते प्रेम पूर्ण आहे का? देहाला प्रेमच करत नाही, देहाचा संबंध धरत नाही, देहाला माझं म्हणतच नाही, ते भक्ती पूर्ण आहे.
हो माऊली, साष्टांग दंडवत. हो.
देह त्याचं प्रेम का भगवंताचं प्रेम खरंय? प्रेम कोणतं चांगलं आहे? कोणतं प्रेमाला फल आहे? कोणतं प्रेम विकारी आहे? कोणत्या फल प्रेमात धोका आहे आणि कोणत्या प्रेमात मोक्ष आहे? म्हणाला. आणि त्या प्रेमामध्ये मोक्ष बुद्धीला. म्हणून भगवंताचं प्रेम अतिसुंदर निकळ असावं आणि ते प्रेम त्या जीवाला संताकडे नेतं, मोक्ष हातात देतं. त्या प्रेमाचं नाव राधा कृष्ण.
छान ताई. रामकृष्ण हरी.
जय राधा कृष्ण माऊली.
राम माई, खूप छान.
ते गिळून होई जे एकसरे, ते म्हणजे द्वैत, ते म्हणजे वृत्ती, ते म्हणजे अहंकार, ते म्हणजे विकार, ते म्हणजे व्यवहार, ते म्हणजे जे काम्य कर्म. काम्य कर्म करू नका, त्याला मागू नका, काहीच मागू नका त्याला, तो सगळं देतो. न मागता तुमच्या मनातली इच्छा ओळखतो आणि तुमच्या हातात आणून देतो. नको काही मागणं, करावं तर निष्काम, करत राहावं, करत राहावं, करत राहावं. त्याला दया येते, तो आपल्याला न मागता देतो. जसं आई आपला चेहरा वाचते मोक्षाचा
हो ताई.
साष्टांग दंडवत माऊली.
रामकृष्ण हरी ताई.
म्हणजे सुखी. आजची व्याख्या कळालं? वरदान विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. आता पुढचे तीन वारण करू नये, अति विचार करू नये, संसार नरड्यात टाकू नये, ते नरड फोडते.